आई वडील आणि भावंड असा प्रत्येकाचाच एक परिवार असतो. त्यातूनही बहीण भावंडाचं नातं हे फारच अनोखं असतं. प्रत्येक नात्याचे स्वतःचे महत्त्व आणि प्रेम असते, परंतु भावा बहिणीचे नाते हे जगातील सर्वात प्रेमळ नाते मानले जाते. सध्या असाच एक भावा बहिणीच्या प्रेमाचा दर्शन घडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सध्या पावसाळा सुरू आहे आणि कधी कधी इतका मुसळधार पाऊस पडतो की रस्त्यावर पाणी साठते. अशा परिस्थितीत लोकांना रस्ता ओलांडणेही कठीण होते. खास करून पायात घातलेले बूट देखील ओले होऊन खराब होण्याची भीती असते. ह्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये भाऊ आणि बहीण शाळेच्या ड्रेसमध्ये असल्याचे दिसत आहे. शाळकरी चिमुकल्या मुलीचे बूट ओले होऊ नये म्हणून तिच्या भावाने तिची मदत केली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये त्याच्या पायात बूट दिसत नाहीत, पण त्याच्या बहिणीच्या पायात बूट दिसत आहेत. बहिणीचे शाळेचे बूट ओले होऊ नयेत म्हणून तिचा भाऊ तिला पाठीवर उचलतो आणि साठलेल्या पाण्यातून घेऊन जाताना दिसतोय. या दोघा बहीण भावांचा हा सर्वांचे मन जिंकणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओवरती अनेक प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर एकाने लिहिलंय, भाऊ आणि बहिणीचे नाते असे असते. दुसऱ्या एकाने लिहिलंय की हा व्हिडिओ खूप सुंदर व्हिडिओ आहे. एका युजरने लिहिलंय की तो आत्मविश्वास आणि विश्वास कुठेही जुळू शकत नाही. सध्या हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी तुफान कमेंट्स केले आहेत. तुम्ही देखील आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.